नमस्कार मंडळी, थायरॉईडची लहान मुलामधील प्रामुख्याने लक्षणं काय, तर ह्याबद्दल जरा माहिती घेऊया. तर जसं मी म्हणालो की कंजेनायटल म्हणजे जन्मजात बाळांमध्ये जर आपल्याला लक्षणं काही आढळली, जसे की त्यांना कावीळ होती आणि ती कावीळ जास्त दिवस टिकते किंवा दूध बाळ व्यवस्थित पित नाही, त्याला पोट साफ होत नाही, शी होत नाही व्यवस्थित, पोट फुगणं, बाळ सुस्त होणं म्हणजे बाळ उठतच नाही, सारखं झोपेत असतं, अशी लक्षणं ही कंजेनायटल हायपोथायरॉइडिझम किंवा जन्मजात थायरॉईडच्या प्रॉब्लेममध्ये असतात. आणि जर ॲक्वायर्ड किंवा नंतर जर thyroid प्रॉब्लेम असेल तर त्या मुलांची उंची न वाढणं हा सगळ्यात प्रामुख्याने त्याचं लक्षण असतो. प्लस त्यांच्या अंगावर सूज येते, त्यांचं अभ्यासातलं लक्ष कमी होतं, हे सगळे लक्षणं थायरॉईडमध्ये येऊ शकतात. आणि हायपर थायरॉइडिझम हा एक प्रकार आहे, म्हणजे एक्सेस thyroid ज्यावेळी तयार होतं त्यावेळी वेगळी लक्षणं असतात. त्यामध्ये वजन कमी होणं, जास्त चिडचिड होणं, हाताला घाम जास्त सुटणं किंवा त्यांचं हस्ताक्षर लिहिताना त्यांना अडचण येणं आणि कधीकधी जर नाही लक्षात आलं तर हार्ट फेल्युअर हे सुद्धा हायपरथायरॉइडिझमचं एक लक्षण असू शकतं.